किलोच्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय.
71 किलो पुढील कुस्ती Pratap Padole Dharashiv red costume versus Pandu Jundre Nashik.
Swami Patil चला जळगाव रेड कास्टूम मध्ये. वंशश्री सिंगेल यवतमाळ आलाय का?
काय नाव याचं? जळगाव.
झालेल्या कुस्तीमध्ये सुशांत पाटील कोल्हापूर विजयी.
यवतमाळ. वाशिम आहे का? वाशिम, यवतमाळ आणि जळगाव.
Omkar Katkar Satara red costume, Chintamani Bhandar Parbhani blue costume. चला चला दोन्ही पैलवान.
या कुस्तीनंतर भंडारा सुमित विरुद्ध कोल्हापूर सोलापूर.
चालू कुस्तीनंतर 60 kilo Sandeep Kadam red costume, Prem Patil blue costume.
या कुस्तीनंतर Bhandara Solapur.
Omkar Katkar red.
पुढील कुस्तीसाठी तयार राहा. 71 kilo Pratap Padole Dharashiv red costume versus Pandu Jundre Nashik जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम. आणि त्यानंतर सौरभ येरकर पुणे जिल्हा red costume versus Yuvraj Shinde Dhule blue costume. Sunil Bajge Jalgaon red costume versus Shubham Sawant Solapur blue costume. 71 किलोच्या खेळाडूंनी तयार राहा.
चालू कुस्तीनंतर मॅट सी वर 60 kilo Sudeep Kadam red costume, Prem Patil Kalyan blue costume. Sunny Phulmali Beed red costume, Jeet Bhoir Thane blue costume. तयार राहायचंय 60 किलो सर्व पैलवान.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वंश यवतमाळ विजयी. पेन द्या हो, पेन द्या हो, ए पेन द्या रे भाऊ.
झालेल्या कुस्तीमध्ये ओंकार काटकर सातारा विजय.
भंडारा विरुद्ध सोलापूर. चला या कुस्तीनंतर
60 किलो. चला 60 किलोचे म्हणलं चला. Sudeep Kadam red costume, Prem Patil Kalyan blue costume. चला दोन्ही म्हणलं मॅट सी वर 60 किलो.
Sudeep Kadam Parbhani, Sudeep Kadam Parbhani red costume, Prem Patil Kalyan blue costume. 60 kilo. चला दोन्ही म्हणलं.
या कुस्तीनंतर 48 किलोचे सर्व मल्ल तयारी लागा. 48 किलो
रेड. त्या समोरचा स्कोरबोर्ड.
नाशिक विरुद्ध सोलापूर 48 किलो
ए मागे जा, जा मागे. तो कोण आहे रे तिथे? ए पैलवान जा की माग.
किलोची पहिली कुस्ती मयूर Adole Nashik red costume,
एक minute. Sudeep Patil, Sudeep Patil, Prem Patil,
Yogesh Gaikwad Solapur blue costume.
Sudeep Kadam, Prem Patil, Prem Patil. चालू कुस्तीनंतर 60 किलो सनी Mulmali Beed red costume, Jeet Bhoir Thane.
कुस्ती चालवा, चला कुस्ती घ्या तुम्ही कुस्ती. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये या कुस्तीनंतर 60 किलोचे मल्ल तयार राहा. 60 किलो, 60 किलोचे मल्ल या कुस्तीनंतर 48 कुस्त्या नाही, 60 किलोच्या कुस्त्या आहे. मॅट क्रमांक 2 वर.